SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ येवल्यात प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाज व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांना निवेदन दिले. याप्रसंगी आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.